नमस्कार मित्रांनो, कसं आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी आता आहे पालीमध्ये, हर्षूच्या गावात खुरावल्याला. तर मित्रांनो, आज आपल्याला काहीतरी अजून एक काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आणि एक वेगळा अनुभव करायला भेटणार आहे. तो म्हणजे सगळ्यात खतरनाक असा साहसी खेळ, तो म्हणजे बैलगाडा शर्यतीचा. आणि हा आपल्याला अनुभव भेटणार आहे तो म्हणजे आपले मित्र राहुल दादा याच्यामुळे. राहुल दादाला तुम्ही आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं असेल. राहुल दादामुळे आपल्याला या शर्यतीचा हा अनुभव बघायला भेटणार आहे. आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे तिकडे शर्यतीला. पार्थ, कोणत्या गावात आहे रे शर्यत?
औंढा.
औंढा, सुधागडमध्येच आहे ना? हा, तर मित्रांनो जवळच आहे शर्यत. आम्ही आता लवकर जाऊ आता घरी, तिकडे आता आपली गाडी काढूया आणि मग आपण त्या लोकेशनवर जाऊया. मग तिकडे पुढे तुम्हाला सगळं समजेल की शर्यत कशी असते. तुम्ही देखील जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहिती नसेल शर्यत कशी असते काय असते, तर मी पण नवीन आहे, मी तुम्हाला सांगेल, मी एक्सप्लेन करेल. आणि हा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण त्यामध्ये आपला एक बैल पळणार आहे. हा नवीन बैल आहे आणि पहिल्यांदाच बहुतेक तो अशी शर्यत लढणार आहे. आधी लढले असतील पण मी तर पहिल्यांदाच बघणार आहे ही शर्यत. तर खूप मजा येणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. पार्थ, आतापर्यंत किती शर्यत बघायला गेलं चिमण्यासोबत?
गेले खूप वेळा, 10-15 वेळा गेले.
चिमण्यासोबत फवारणीला गेलाय तो.
चिमण्या म्हणजे एकदम वन साइडच झालाय ना आता पाली सुधागडमध्ये, टॉपचा होईल एकदम म्हणजे मथुर विथुर म्हणजे त्यांच्यासोबत पळणारा चिमण्या झालेला एकदम प्रो प्लेअर.
टॉप, एकदम टॉप आहे, प्रो प्लेअरच आहे.
जी जी, चला निघूयात. आला का रे?
आला.
चला निघूया मित्रांनो आपण आता.
इथं नको.
मित्रांनो, इकडनं फक्त ही पब्लिक बघा केवढी आली इथं बघायला.
आमचा बैल.
मी खूप जास्त एक्सायटेड आहे हा अनुभव घेण्यासाठी, जाम मजा येणार आहे. आपण साईडने जाऊया.
अरे व्हिडिओ चालूच आहे.
तर हा बघा आपला राहुल दादाचा बैल आहे. हा आज आपल्या तर्फे शर्यत खेळणार आहे आणि आपण याला सपोर्ट करायचा आज. आता याचं वय काय असेल तरी, किती वर्षाचा असेल?
वय हा तरी 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा ना. कसा हुंकारा देतो हो, फुल ॲग्रेसिव्ह आहे राहुल दा. मी पहिल्यांदाच बघणार आहे बैलाची शर्यत आणि अनुभव घेणार आहे.
काय बोलतो? घे घे.
इथे तर खूप सारे बैल दिसतात आलेले आणि हा पूर्ण सुधागड गावातलेच बैल आहेत का त्या बाहेरचे पण बैल आहेत?
हा, सुधार तालुक्यातले आहेत.
तालुक्यातलेच बैल आहेत ना सगळे. चांगलं आहे. हे बघा कसले आहेत बघा, एक एक. हे बघा, हे बघा, सगळे पॉवर बैल आहेत. शर्यत बघायला खूप मजा येणार मित्रांनो आता.
प्रकारली ती.
ही बाई, मित्रांनो, फायनली आता खूप वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपली राहुल दादाची गाडी आता ची शर्यत आता चालू होणार आहे. सगळे एक्सायटेड आहेत आणि मी देखील, कारण पहिल्यांदाच बघणार आहे.
गाडी सर्व धावत जातात ना, असं धावत त्या इथंच वरडत असला, इथून धावत जायचं.
मित्रांनो, ही बघा आपली गाडी, राहुल दादा घेऊन ये, आता तो ट्रॅकवर घेऊन येईल. अशी बाजूला येणार नाही ना रे अंगावर.
ए क्रॉस क्रॉस आपली गाडी आती. थांब थांब. ए पुढे घे ना मल्हारला. हे पूर्ण पडलाय राहुल, तो बैल पूर्ण पडलाय.
नाही ना, तो उभाच राहत नाही. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
हे केतन, याला पुढे घे.
गाडी तो लोटल बरोबर.
ए मल्हारला पुढे घ्या तुम्ही.
थांब थांब 2 मिनिटं, बैल लागून दे पहिला. थांब.
बैला नको हात लावू, बैला नको. ए मल्हार राहतो, चला. ले राहतो.
आतो कासरा घे आत, ए कासरा आत घे.
थांब थांब थांब, 2 मिनिटं लावतो लावतो. गाडी घे. येऊ दे इकडं. येऊ दे इकडं अजून. येऊ दे इकडं.
बाद झाली.
नाही रे, बैल पडतोय रे हा. इथं उभा राहिल्यावर पडतोय. हा, गाडी फिरव फिरव, घे फिरव गाडी.
कासरा टाक ना आत. कासरा टाक आत.
ए, इकडून फिरव, अशी फिरव.
कासरा टाक ना आत. ए
पुढच्यांना आवाज दे थोडा बाहेर कर. व्हाईट शर्ट वाला हाताची घडी घालून येतो. आणि आकाश, गाडी थोडी तिकडेच आहे पण बरोबर आहे. गाडी पुढे गेली ती. थांब, बैल लागतोय. थांब थांब, हाकू दे हाकू दे, थांब 2 मिनिटं हाकू दे. थांब, थोडी पुढे गेली गाडी ती. येऊ दे, मल्हारलाच चालव तू. दणकाना करे डोल दणका
आतो. मारू नका बैलांना.
बस बस, राहू दे आता, बस.
ए आतो आतो.
बस बस बस. आम्ही दाबतोय दाबतोय, थांब.
कोण आहे भाई? कोण जिंकला?
पुढे समजेल कोण जिंकलं.
आई शपथ, खतरनाक होते. कोण आहे जिंकते कोण?
झाली ना?
झाली सर.
आपण
चल चल. झाली झाले असेल मला वाटतं लागले गाडी.
झाली झाली.
झाली झाली चल.
जिंकलं.
बेसवेन.
तिकडे
गुलाल गुलाल.
काय रायडर आहे काय?
कागद पडा.
मित्रांनो, फायनली आपल्या राहुल दादाची गाडी जिंकलेली आहे.
हा लाच बघितली बैलाची मगाशी.
कसली देव देव, थांब, झेंडा देखो, झेंडाची व्हिडिओ भाई.
जिंकलं. झेंडा बघ तुझा, झेंडा बघ, झेंडा बघ, झेंड्याची व्हिडिओ घे.
शिट्टी मार ये बॉय. कुठे गेला राहुल दा?
हे टाक रे, टाक.
टाक टाक.
इंटरव्ह्यूला आलाय तो, घ्यायला आता.
100% घ्यायला लागेल.
हा मालक आहे बघ, हा मालक आहे घे.
मुलाखत घेऊ आपण. बैल सोडले ना आज कदलून टाकू आपण.
<laughs>
फोटो काढ
काढा काढा पुढे.
गुलाल आपलाच. आजच्या दिवसाचा हिरो मल्हार. मित्रांनो, आता फ्रेंडली मॅच होणार आहे राहुलदाच्या बैलाची.
ए, इथं अजिबात साईडला नका रोगायला. राजा गप, राजा गप, गप रे मल्हार गप.
कसला गेला राहुला, कसला गेला. कसले गेले.